दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. श्रावण महिन्याच्या पहिल्याच सोमवारी महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी केली असून शिवभोळा चक्रवती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वधता शिवनाम, तयान बाधी क्रोधकाम असे म्हणत भाविकांनी दर्शन घेतले. श्रावण महिन्याच्या शुभारंभानिमित्त शहराप्रमाणे ग्रामीण भागातील मंदिरांवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून मंदिराचा परिसर स्वच्छ केलाय. महिला वर्गामध्ये तर सकाळपासूनच भगवान शंकराच्या दर्शनाची आस लागली होती, त्यामुळेच महिलांची सकाळपासूनच लगबग पाहायला मिळाली. यावेळी शिवभक्तांनी हर हर महादेव, ओम नमः शिवायचा गजर करत मंदिरामध्ये काही ठिकाणी जल अभिषेक, दूध अभिषेक, बेलपत्र वाहून मनोभावे पूजा केली. सोमवारी शिवपूजा असल्याने यामध्ये तांदूळ, तीळ, मूग, जवस वाहून देखील महिलांनी पूजा करून दर्शन घेतले. पहिलाच सोमवार असल्याने श्रावण पहाडे सुरू असल्याने भाविकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसत आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक बापू चव्हाण.